आयुर्वेदिक उपचार केंद्रावरील महिलांना ब्लॅकमेल करणारी टोळी अटकेत पुण्यातील धनकवडी भागात आयुर्वेदिक केंद्रावर तेथे काम करणाऱ्या महिलांना ब्लॅकमेल करण्याचा प्रकार घडला होता मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे तू मी जसे सांगेल तसे केले नाहीस तर केंद्र बंद करेल अशी धमकी देण्यात आली होती त्यानंतर जबरदस्तीने दोन ते तीन इसमांनी तुमचा व्हिडिओ काढला असल्याचे सांगत वीस हजार रुपये खंडणी मागितली होती. या प्रकरणी आरोपी रोहित वाघमारे, शुभम धनवटे, राहुल वाघमारे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऍक्च्युली आमच्याकडे याच्यातल्या ज्या फिर्यादी आल्या त्यांचं एक आयुर्वेदिक उपचार केंद्र आहे त्याच्यामध्ये तीन पंचवीस रोजी दो एक दोघे उपचार करून घेण्याच्या आणि त्यांनी त्यांना सांगितलं की तिथे महिला मसाज करायला होत्या त्यांना सांगितलं की आम्हाला तिळाचं तेल मसाज करून द्या वगैरे तर त्या पद्धतीनं त्या करायला लागल्यावरती त्यांना धमकावलं की मी सांगतो त्या पद्धतीनं जर तू उपचार नाही घेतला तर मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे आणि त्या पद्धतीने उपचार नाही केला तर तुम्ही हे उपचार केंद्र बंद करून टाकेल असं त्यांना सांगितलं आणि तिला वरचे कपडे काढून तो मसाज वगैरे करायला लावला आणि तो मसाज झाल्यानंतर आले आणि त्यांनी सांगितलं की वीस हजार रुपये दे नाहीतर तू मसाज व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे तो आम्ही व्हायरल करू अशी तिला धमकी दिली आणि त्याच्यातून त्याचबरोबर त्यांनी त्यांच्याकडे त्यांच्याकडे पैसे नव्हते तर त्यांच्या काउंटरमध्ये जे आठशे रुपये होते ते घेऊन मी जण फराव झाले होते तर त्यानुसार त्या इजबंद तर पोलीस स्टेशनला चौऱ्याण्णव अधिक पंचवीस बीएनएस तेवीस च्या अंतर्गत तीनशे आठ दोन तीनशे नऊ चार चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीन पाच प्रमाणे म्हणजे थोडक्यात जुन्या कलमांनुसार तीनशे चौऱ्याऐंशी तीनशे ब्याण्णव तीनशे तेवीस तीनशे चौपन्न पाचशे चार पाचशे नऊ पाचशे चार पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हा मुलं इस्मांची तेवढी माहिती नव्हती आम्हाला तर सीसीटीव्ही फुटेज जे आपण त्याच्यामध्ये आउट होतं कारण त्या म्हणजे त्या उपचार केंद्रात सीसीटीव्ही फुटेज जे होतं ते वीस दिवसाचं तर पंधरा दिवसाचं स्टोरेज होतं त्यामुळे थोडस हे कॉम्प्लिकेटेड मॅटर होता परंतु तरीही काही माहितीवरून याच्यावर आम्ही त्याची माहिती घेतली असता त्याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची रोहित गुरुदत्त वाघमारे एकोणतीस वर्ष मूळ राहणार यशोदीप चौक चौघळी बिल्डिंग पाच मराठी पुण्याचा होता दुसरा आहे शुभम चांगदेव धनवटे तो गणराज कॉम्प्लेक्स दुसरा मधला आहे रेगेट नगर पुण्याचा आहे आणि तिसरा आहे तो राहुल तडेश्वर वाघमारे वय छत्तीस हा आम्हाला मोगल शाळेसमोर केळेवाडी फोर्ट रोड कोथरूड आहे आणि सुरुवातीला ह्यांचं लोकेशन पण पुण्यात येत नव्हतं ते बाहेरचं येत होतं त्यानंतर ज्या वेळेला त्यांचं पुण्यातलं लोकेशन मिळालं ते वाजेच्या हातीत मिळाल्यानंतर यांना शोधून काढलं ह्या तिन्ही आरोपींना आम्ही पकडलेला आहे आणि थोडक्यात यांच्याकडे बारा पर्यंत आम्हाला बारा तीन पर्यंत जी आम्हाला पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि एकूण यांच्याकडे चौकशी करता हे सात ते आठ प्रकारचे असे सात ते आठ ठिकाणी केलेले आहेत पूर्वीचाही रेटॉड आम्ही त्यांचा काढलेला असतावरती पूर्वी गुन्हे दाखल आहे याच्यामध्ये यांच्याकडे आंबोरा ला तीनशे मद्याण्णव चारशे दोन सर गुन्हे दाखल आहेत पाथर्डीला तीनशे चौऱ्याण्णव तीनशे पंच्याण्णव सर गुन्हे दाखल आहेत वालडेला तीनशे चोपन्न चारशे बावन्न तीनशे चोवीस तीनशे तेवीस नुसार हे ऑलरेडी तीन गुन्हे दाखल आहेत आणि आता हे नवीन आज रोजी अजून दोन गुन्हे त्यांच्यावरती दाखल होतील मुनरेला वगैरे एकूणच सात ते आठ ठिकाणी त्यांनी असा प्रकार केल्याचं कबूल केलेलं आहे त्यामुळे हो आता ह्याच्यामध्ये तपास करून भविष्यात लोकांसाठी कारवाई जर करता आली ह्याच्यावरती तर त्यादृष्टी माझी कारवाई करण्याची अ तयारी